छान भाजी आहे ही, खूप पौष्टिक असते. आज आपल्याला धुवून चिरून घ्यायची, ही निवडून घेतलेली आहे. तर आपल्याला करडीची वरण आणि थोडंसं डाळीचं पीठ घालून पातळ भाजी करायची आहे. तर करडीची भाजी ही एक आयुर्वेदिक व पौष्टिक भाजी आहे. आता गॅस चालू केला आहे आपण, कढई ठेवलेली तापायला. करडीची भाजी आपल्याला करून घ्यायची आहे. थोडी आपण आधी परतून घेणार आहोत, थोडंसं तेल टाकून आणि थोडेसे जिरं टाकून घेणार आहोत आणि परतून घ्यायची आपल्याला. छान थोडे जिरे थोडेसे लाल झाले आपल्याला भाजी परतून घ्यायची कमीच तेलात. आपण आता भाजी टाकणार आहोत. आता उकडून घेऊ छान भाजी परतून घ्यायची अशी. आपण आपण छान अशी परतून घेतलेली आहे भाजी. आता पाण्यामध्ये थोडी उकडून घेऊ आपण. छान पातळ भाजी करायची आहे ना आपल्याला, मग थोडं पाणी टाकून घेऊ आपण. आता थोडी उकडू देऊ भाजी. हे आपण उकडायला ठेवलेली आहे. मीठ टाकून घेऊ थोडंसं, म्हणजे कलर कायम राहतो हिरवा आपल्याला. त्यामुळं आपण याच्यामध्येच मीठ टाकून घ्यायचं पटकन आणि अशी उकडू द्यायची. पहा तुम्ही पाहू शकता, एक दहा मिनटं आपण चांगली उकडून घेतलेली आहे. छान आता भाजी झाली आपली. आता याला बा तो आपण सुरुवातीला मीठ टाकले लागलीच भाजी टाकल्याबरोबर, पाणी टाकल्याबरोबर, त्यामुळं आपला हिरवा कलर राहिला आहे. आता आपल्याला ही चांगली हटून घ्यायची, हे पाण्यातून काढून घ्यायची. गॅस बंद करून टाकू आपण. अशी सगळी ह्याच्यातून आपण ह्या ह्याच्यामध्ये घेणार आहोत पातेल्यात आणि काढून घेऊ. आपण हे डाळीचं पीठ टाकणार आहोत. आपण ह्या चमचाने एक चम चमचा भरून थोडंसं वर घेतलंय, तर आपण चमचा भरच टाकणार आहोत. हे थोडंसं राहू देणार आहोत, चमचा भरच टाकलं ह्या चमचानं. आणि वरण थोडंसं टाकणार आहोत. आपण ही डाळ शिजवून चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत तुरीची डाळ. हे वरण आपण एक चमचा, एक ते सव्वा चमचा टाकणार आहोत. चवीला खूप छान लागतं हे थोडं वरण आणि थोडं डाळीचं पीठ. आता हे चांगलं आपल्याला हटून घ्यायचं आहे. चांगलं असं हे करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं आणि मऊ करून घ्यायचं. चांगली बारीक करून घ्यायची. याला बारीक चिरले चिरून घेतली ना ही भाजी, मग जास्त हटावं लागत नाही. अशी चांगली बारीक करून घ्यावं लागते, म्हणजे मिळून येते चांगली, एकसारखी होती. आता याच्यामध्ये आपण हे जे पाणी काढून घेतले ना ते पाणी टाकून देऊ.
हे पाणी थोडं टाकू आपण. आणि हे आपण भाजी शिजवून घेतलेलं जे पाणी ना ते मग ते पण आपण याच्यातच टाकू आणि हे विसळून याच्यामध्ये टाकून देऊ आपण. हे आपल्याला पातळ भाजी करायची आहे ना थोडंसं. आता आपण गॅस चालू करून घेतलाय आणि पातेलं याच्यामध्ये पाणी टाकून आपण ही थोडीशी शिजवून घेणार आहोत. आपण हे छान शिजू देऊ याला. डाळीचं पीठ शिजलं पाहिजे ना चांगलं, त्यामुळे हे असं शिजवून घ्यावं लागतं. नाहीतर काय भाजी शिजलेलीच असती, याला शिजवायची गरज लागली नसती, पण डाळीचं पीठ आपलं शिजलं पाहिजे ना चांगलं. थोडं आपण आता पाणी टाकून घेऊ. थोडी आपल्याला पातळ करायची आहे. आपल्याला जशी पातळ लागेल तसं आपण पाणी टाकून घेऊ शकतो. आता आपण टाकू हळद. तर आपल्याला हळद टाकायची आहे. छान आता आपण एकसारखी करून घेऊ. आता ह्याला चांगली शिजू देऊ एक पाच सात मिनटं. आता आपली छान भाजी शिजलेली आहे, दहा मिनटं मस्त शिजली आहे. आता आपण उतरून घेऊ आणि कढईमध्ये फोडणी करून घेणार आहोत आपण. आता टाकू हे कढई आपण एक तीच घेतलेली आहे, भाजी शिजवून घेतली त्यामध्ये, त्याच्यातच आपण फोडणी करून घेणार आहोत. आता फोडणी करून घेऊ. तेल आपलं ते तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण मोहरी टाकून घेऊ, टाकून घेऊ थोडंसं. आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर पेस्ट टाकून घेऊ. पत्ता आणि लसूण थोडा टाकून घेऊ. टाकून घेणार. आपला मसाला छान परतायलेला आहे. यामध्ये आपण तिखट टाकून घेऊ. यामध्ये थोडंसं हे आपलं काश्मीरी तिखट आणि कोथिंबीर टाकून घेऊ आपण. आपली ही भाजी त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आपण केलेली भाजी यामध्ये आपण ते सगळे टाकून घेऊ छानपैकी सगळे याच्यामध्ये. आता आपण मीठ टाकून घेऊ या भाजीला, चवीपुरतं मीठ, पाव चमच्याच्या थोडंसं कमी, आणि आपण चांगलं मिक्स करून घेऊ. हे आपली भाजी करडीची भाजी, पातळ भाजी तयार झाली आपली. छान फार सुंदर लागते ही, खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबत पण छान लागते आणि झटपट पण होते. ही भाजी आता आपण बंद करून टाकू. झालेली आहे आपली, छान झाली बघा करडीची भाजी, तुम्ही पाहू शकता. खूप पौष्टिक आहे, आरोग्यदायी आहे, तुम्ही नक्की करून पहा.